वाल्मिकच्या विरोधात वातावरण तापत असताना दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरणातले फरार आरोपी अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडत नसल्याची चीड व्यक्त होतीये. या मुद्द्यावरून राज्यामध्ये मराठा एकजूट बांधण्याचे प्रयत्न होत आहेत. दरम्यान कराडच्या साथीदारांना दिलेली कबुली ही सुद्धा लक्षवेधी आहे. आणि असं सगळं एका बाजूला साचत चाललं असतानाच बीडमधली परिस्थिती जर सुधारायची असेल तर बीडच्या पालकमंत्री पदावर कोण असावं याचा प्रश्न उपस्थित होतो. खंडणी, खून अशा वादामुळे बीड गाजत असतानाच या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कुणाकडे असावे याची चर्चा सुद्धा जोर धरती आहे. बीडचं पालकमंत्रीपद कुणाकडे असावं याच्या संदर्भातला प्रश्न जर उपस्थित झाला तर प्रामुख्यानं जे चेहरे समोर येत आहेत ते आता आपल्या समोर आहेत. प्रथमतः धनंजय मुंडे, कारण ते विद्यमान मंत्री आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते विधानसभेत निवडून आलेले आहेत. दुसरा मुद्दा येतो तो विधान परिषदेतून निवडून आलेल्या पंकजा मुंडे यांचा. पंकजा मुंडे यांच्याकडे यापूर्वी सुद्धा दीर्घकाळ जेव्हा भारतीय जनता पार्टी प्रणित सरकार होतं तेव्हा बीडचं पालकमंत्रीपद होतं. पण जर समजा मुंडेंच्या घरामध्ये पालकमंत्रीपद जाऊ द्यायचं नसेल तर पर्याय कुठला, याच्यासाठीचे दोन चेहरे समोर आहेत. पहिला पहिला पर्याय आहे तो अजित पवारांचा. Ajit Pawar राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेता आहेत, त्यांच्याकडे पालकमंत्री असा पद असावं असा आग्रह होतोय. समजा अजित पवारांच्या ऐवजी जर कुठला पर्याय असेल तर तो आहे दस्तूर खुद्द Devendra Fadnavis यांचा. मुख्यमंत्र्यांच्याकडे या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी सुद्धा जोर धरते आहे. एका बाजूला पालकमंत्री पदाचा वाद आहे, दुसऱ्या बाजूला या जिल्ह्यामध्ये नेत्यांचा मुंडे बंधू आणि मुंडे भगिनीला पालकमंत्री द्यायला विरोध का आहे ते लक्षात घ्या. पंकजा आणि धनंजय मुंडे हे दोघेही वंजारी समाजाचं नेतृत्व करतात. बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी हा संघर्ष जुना आहे. मुंडे बंधू आणि मुंडे भगिनीच्या विरोधामध्ये तिथले मराठा आमदार एकवटले आहेत. मुंडेंच्या घरात दोन मंत्रिपद असताना आता आणखी पालकमंत्रीपद पण जर समजा मुंडेंच्याच घरात गेलं तर विरोधकांच्या राजकारणाला खीळ बसेल अशी खरी तक्रार आहे. तडजोडीचा उपाय म्हणून मुंडे विरोधक फडणवीस किंवा पवार असे पर्याय सुचवत आहेत.
आमची पहिली पसंती ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आहे आणि जर मुख्यमंत्री नाही झाले तर अजितदादा झाले तरी चालतं, आम्हाला काही अडचण नाही. अजितदादा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर हा जिल्हा सुद्धा जसं ते स्वतःचा सारखा सरळ करतील, अजितदादा सुद्धा करतील, कारण अजितदादांच्या हाताखाली मी काम केलं. येड्या वाकड्या गोष्टी त्यांना जमत नाही, ते स्पष्टपणे सांगतात हे भंगार आहे, हे करू नका.
Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं असं या पदात असतं तरी काय? पालकमंत्री हा जिल्हा प्रशासन म्हणजे थोडक्यात काय तर पोलीस आणि प्रशासन दोन्ही गोष्टी पूर्णपणे ताब्यात ठेवत असतो. स्थानिक विकास कामांचं नियोजन हा पालकमंत्री करत असतो आणि त्याच्याच माध्यमातून विकास काम कुणाला द्यायचं, अर्थात टेंडर कोण घेईल याच्या संदर्भातले निर्णय बऱ्याचदा घेतले जातात. विकास कामाच्या निधी वाटपावर सुद्धा पालकमंत्र्याचं बारीक लक्ष असतं, कारण त्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा फायदा पाहिला जातो. जिल्हा पातळीवरच्या बदल्या बढत्या यावर सुद्धा पालकमंत्र्याचा अंकुश असतो हे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. आणि या सगळ्या माध्यमातूनच जो पालकमंत्री असतो तो आपल्या पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देतो, म्हणूनच तो स्थानिक कार्यकर्त्यांना आधार वाटतो.
एकंदरच दहा वर्ष झाली या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कधीतरी आमच्या पंकजाताई मुंडेंकडे होतं, कधीतरी धनंजय मुंडेंकडे होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये बीडकर म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून सगळ्यांचंच म्हणणं आहे की तात्पुरत्या धनंजय मुंडे साहेबांना ह्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊ नये, जोपर्यंत अंतिम त्या ठिकाणी सगळे धागेदोरे या हत्याराचे सगळे लोक पकडत नाहीत, याचं कट कारस्थान काय आहे हे जोपर्यंत होत नाही, स्पष्टता होत नाही, तोपर्यंत पालकमंत्रीपद बीडचं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis साहेबांनी सांभाळावं किंवा काही लोकांची अशी मागणी झाली की उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सांभाळावं, पण तुर्तास हे बीडचं पालकमंत्रीपद हे त्या ठिकाणी कुणालाही देऊ नये ही विनंती.
Ajit Pawar खरं तर कायमच पुण्याच्या राजकारणात अधिक इच्छुक असतात आणि सक्रिय असतात. त्यांना स्वतःला सुद्धा पुण्याचं पालकमंत्री व्हायला आवडेल आणि याच निमित्तानं पुण्याच्या पालकमंत्री पदाला सोडून वाट वाकडी करून Ajit Pawar बीडचे पालकमंत्री होण्याची शक्यता कमीच आहे. अशा स्थितीमध्ये Devendra Fadnavis हे बीडचे पालकमंत्री बनू शकतात यापूर्वी Devendra Fadnavis आंनी एकाच वेळेला विदर्भातल्या सहा जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं होतं. मात्र बीडचं पालकमंत्रीपद तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे. त्यामुळे Ajit Pawar असो की इतर कुणीही, जो कुठला निर्णय घ्यायचा आहे तो केवळ आणि केवळ राष्ट्रवादीला घ्यायचा आहे. पर्यायानं तो अजित पवारांचा असेल आणि पालकमंत्री बीडचा कोण असेल याचा अंतिम निर्णय अजित पवारच घेतील.
बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे हे पूर्वी होतं, आताही त्यांनी मागितलेलं आहे त्यांच्या यादीमध्ये. आणि त्यांना जेव्हा ते जाईल त्या त्या ठिकाणी पालकमंत्री कोण नेमाचा अधिकार त्यांच्या पक्षाचा आहे, त्यामुळे त्या पक्षाने निर्णय करायचा आहे.